पुढचा चेंडू
मस्त वाईट
आकाश कंदील.
वाईट डिक्लेअर केला आहे पंचाने आणि संघाच्या धावसंख्येत भर झालेली आहे.
आरो
नाही रे, ह्यो ह्यो ह्यो
धावसंख्येत
वाईट
कॉमेंट्री बरं
भर.
झालं बा मारलाय तो बाहेर.
भांडता त्याचा नाही सांगा पाहिजे.
पहिला चेंडू पहिला फटका मारला आणि एक धाव धावून काढले पेडणेकरांनी आणि रुपेश परब याने.
भाई येऊ नको फक्त पुढे आता आमचे.
ह्या घेऊन जाशील.
एका धावेने संघाच्या धावसंख्येत भर झालेली आहे.
मोबाईल वाईट वाईट जाऊन बघितलो.
हा पेंट
एखादी सकाळपासून आणि पेडणेकर बाद झालेले आहेत.
मस्त
चांगल्या रीती बॉलिंग करत आहे ते सचिन सावंत. सकाळपासून त्यांनी फोर्टी टू
हे सगळे पहिले पहिलीच मॅच हरलेले वाटतं हे.
कोण खेळतात ते
च्या एजमध्ये चांगल्या प्रकारे त्यांनी हे केलेलं आहे.
दुसरी जिंकले ना.
आणि ते सचिन सावंत, सतीश सावंत, सतीश सावंत,
नाही जिंकलेले
तुझ्या टीमी वांगडा
सतीश सावंत पेडणेकरांची जागा घेण्यासाठी आले सतीश सावंत.
नाही, आमच्या वांगडा नव्हते.
तुझ्या टीमी वांगडा होती.
पाहूया आपल्या संघासाठी दोन्ही बॅट्समन सामनावीर आहेत.
हा हा
पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. एका धावेवर समाधान मारले ते संघाला. पुढचा चेंडू सचिन सावंत यांचा रुपेश परब यांना
जिंका तो बाहेर, जिंका तो बाहेर आणि हराचा आतमध्ये.
आता हरा तो बाहेर.
आणि चौकार.
शॉर्ट तू बघितलं थंय जायचं फक्त गॅप.
उत्कृष्ट अशी बॅटिंग म्हणावी लागेल ती रुपेश परब यांची.
अरे पण थंय गॅपच किती आहे बघ.
अरे पॉवर प्ले
आणि चार धावा,
पावर प्ले आहे.
चार चेंडू.
आता येईल दुपारी म्हणून जरा लक्षात
पॉवर प्ले देखत मा बाहेर.
पुढचा चेंडू रुपेश परब यांचा, एक धाव. Declare one D,
घाबरून.
last ball.
आता हे मस्त लावले ना
मारू काय माहिती बॉलरच्या आणि त्या दोघांचे किंवा
हम्म तो रे सेफ.
पहिल्या षटकाचा शेवटचा चेंडू टाकतात ते सचिन सावंत. चांगल्यारीत्या टटून काढलेला चेंडू, एकच धाव, एकच धावेने संघाची धावसंख्या भर. आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या आहे बिनबाद नऊ.
ठीक आहे ना.
एक बाद, एक बाद, सॉरी, एक बाद नऊ, नऊ, नऊ,
एक पाठी ठेवतो का नाही पुढे वही घालती. मी सांगते एक पाठी घेता पुढे वही लावू घालती.
बॉलच जाऊ.
फक्त भेटा लावची बाकी
ए रन
नऊ, नऊ झाले, नऊ. एक नऊ टाकलं, एक चौक,
बरोबर आहे बरोबर आहे.
एकच विकेट, एक
भेटा बरं टाका जाऊचा.
नऊ रन झाले हो. पहिल्या ओव्हर, पहिली ओव्हर झालेली या. आता दुसरी ओव्हर कोण टाकता बघूया.
आता लाईव्ह दिसता.
जाऊ
दुसरी ओव्हर घेऊन येलो हा बहुतेक. नाव सांगा रे,
स्कोर कसो याच्यावर आपण
नाव सांगा.
आपणच रन झाले तिथं.
चेतन चेतन
चेतन,
बाबने तू पहिलं उतर.
चेतन सावंत, रुपेश परब.
सगळ्यांकाच सगळ्या पहिले उतरा.
बघूया काय करता तो आपल्या टीमसाठी.
बघण्या पहिलं होता.
बाबना उतरा पहिले.
पुढचं बॉल
आई याच्यामध्ये डाऊट
सीन कसलो कपात.
रुपेश परब काय समजलेलं नाही हा. चांगली बॉलिंग, चांगलं बॉल टाकले ना, मस्त पडलं बॉल. पुढचं बॉल रुपेश परब, बघूया काय करतात ते. आणि मारलेलं फटको बघूया, एकच रन गावलेलं वाटतं, एकच रन, एका रन्सावर थांबाचा लागला त्यांका.
सकाळी ह्याला एवढं फिरवून घ्या.
चांगली फिल्डिंग. पुढचं बॉल सचिन सावंत एका
मस्त.
परत मध्येच धरले ना
साईडला मारल्यानंतर
पाय बी उचलतो.
तुमची बाबा हा ना
अरे मग सगळा चालता आता हात बघा.
सचिन सावंत
खेळायचं रे.
सकाळी काय होता एकदम हात सरळ टाकू दिले.
आणि रुपेश परब. पुढचं बॉल सचिन एका, चांगलं मारलेलं फटको बघूया आणि एक रन,
बघ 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 आयता बघ. हा काय रे आता बॉलिंग
काय आला
एकच रन.
अरे सकाळी एकदम कडक नियम असे टाकू
चार बॉल
सकाळी असं कसा टाका यार.
शकत आहे.
असे तुमची सात रन
अकरा रन, एक आउट झाला हा फक्त.
नाही नऊ रन.
असे टाकून काय नव्वद रन मार.
अरे आता तर कसे टाकतात बॉलिंग.
ह्याची अशी जिल्हे रे बिर्याणी.
कोणचे जेवण गेले
आमचे जेव का दिले फक्त. मी सांगलेलं रात्री फक्त हिला तर जवाब
पुढचं बॉल रुपेशात बघूया टाकता, पाय उचलून.
सोडू नको.
नाही
पुढचं बॉल रुपेशात चांगलं मारलेलं
बघ आता बघ.
मस्त
एकसारखं फटको आणि
कसलं दिलो गो
अंपायरान फेटाळून लावल्या निर्णय, अंपायरने फेटाळून लावल्या निर्णय.
नाही बॉलिंग मस्त टाक.
तो आवाज बसलो हा.
आउट आउट करी होते पण फेटाळून लावले नाही.
बरोबर नाही बोल. त्याला सांग जरा.
नाही झालं काय दहा सांगितलं
कोणा
होता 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 चालू
तू बाप
कोण कोण ना
हा.
अरे तो बापू आमचं सोबत लॉकडाऊन मध्ये
तो माहिती आहे रे, माणकोरात माहिती आहे पहिल्यापासून
अकरा रनवर थांबाचा लागलेला त्यांका. चांगली अशी बॉलिंग करता दिसतात.
ते आमचं तसंच तसं हो रे.
दुसरी ओव्हर चालू हा, चांगलीच बॉलिंग केल्या, मस्त बॉलिंग केल्या, मस्त टाकल्या ना समीरान.
नाही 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 नाही
थांब रे,
स्टंप पाडला त्यांनी.
Not out नाही, आउट नाही, आउट नाही देऊ का पण अंपायराने आउट नाही देऊ म्हणजे विषय संपलो बरोबर. एक रन गावलेला, बारा झालेले आहेत, दोन ओव्हरी
ए राजा फिरव फिरव,
ए पाच ना रे कधी जाऊ
संपले आहेत, बारा झाले आहेत. चांगली बॉलिंग केली ना, मस्त बॉलिंग.
नाही तर सगळ्या मॅच
त्यांची बॅटिंग चालू आहे ना.
आणि हा नवीन बॉलर कोण दिलो?
उचलत बसा.
योगेश सावंत नवीन बॉलर.
सांगतो हा कसं टाकतो टाकला
कालावच्या फुलाखाली कधी कधी खेळता रुपेश, मन लागला तर, आणि सपन खात ना
हा कुठे आहे?
बघूया.
ए घेऊन ये घेऊन ये.
चांगलं सम टाकलं त्याने बॉल, परंतु अरे धरा रे बॉल, केतन ताटकर बॉल तरी धर.
इथं बस. हा एक एक बस आणि जाऊ.
अरे घेऊन ये, मी घेऊन ये.
हा घेऊन ये.
अरे ह्या बंद झाला.
चालू चालू
एकच रन, एका रनचा त्यांका समाधान मानचा लागला.
चालू.
बाहेर काढले. पुढचं बॉल नो, आणि पंच काय सांगतात ते बघूया.
ही कोणची?
दोन रन, दोन रन्साने, हा दोन रन्साने भरपट तीन रन ना, तीन तीन रन
कोणते
बारकांना द्या दोन टीमचे मालक.
एकूण झाले. आता बघूया
आहे घेऊन आ.
वाईट वाईट हा.
सोळा
वाईट वाईट बस ना, काय विचार त्याचा पॉट पण
वाईट. तिसऱ्या ओव्हरीचा खेळ चालू आहे. वाईट.
नाही नाही नाही.
नाही नाही.
होया
पुढचं बॉल रुपेश आता बघूया रुपेश काय करतात.
आनंद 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 भाई येवताना नाही तो.
चांगलं असं पटकन मारलं, पण समीर कामल चांगली अशी फिल्डिंग करताना दिसतात.
ए नेऊ
त्यांनी सकाळपासून एकदा पण बॉल सोडून नाही, भले रवलं नाही तरी झालं हातात. कामलवाडी रुपेश समीर कामल मस्त फिल्डिंग करतात, बॉल हातात राहणार नाही. अशा प्रकारे स्कोर अठरा अठरा रन झालेले आहेत.
आणला
एक बॉल बाकी हा, अठरा रन बाकी आहेत, अठरा रन झालेले आहेत.
चालू आप.
घ्या रे आता जरा लाईन देऊन टाक.
अशा प्रकारे एका रनचा समाधान आणि ओव्हर संपली. तीन ओव्हरींच्या खेळानंतर एक बॉल बाकी आहे, एक बॉल
आता तुमच्या पेढे नका त्याका गाळी घालून पेट.
ते काय सांगतो तुका डॉक्टर गाय घातलं
एक बॉल बाकी आहे, एक बॉल बाकी आहे. नो पडलेलो आहे. नो एक, एक वाईट, एक नो, एक नो, एक वाईट, एक नो, एक वाईट टाकलेला हा मित्रा. एकोणीस झाले, एकोणीस एकोणीस.
तकडे नेऊ नको, तकडे नेऊ नको.
कोण तो?
दुसऱ्या मॅचचे टॉस उडवायचे आहे. ए दुसऱ्या विनिंगची टॉस उडवून घ्या.
आम्ही येऊ.
आलं.
मस्त.
अशा प्रकारे एकच रन गावलेला. एका रनचा तीन ओव्हरीत वीस झालेले आहेत, तीन ओव्हरीत वीस.
गेला ना आता बघत राहू तिकडं आला.
का आला? ए त्यांका देऊन टाक रे.
कधी एक एक
ए ऋषी
ए ऋषी चालू आ.
वायंगणी विरुद्ध वीर युद्ध आणि गांगेश्वर यांनी टॉस उडवून घ्यायचे आहे.
जातो मध्ये राहू.
वायंगणी वीर युद्ध युद्ध आणि गांगेश्वर यांनी टॉस उडवून घ्यायचे आहे. चांगली बॅटिंग रुपेश परब ओपनिंगला येऊन पण मस्त खेळता, पहिलं येऊन मस्त खेळता. बघूया बॉलर सकाळपासून चांगलं योगदान हा बॉलरचा, कारण एवढं आपण एक रन सकाळपासून अशी कडक बॉलिंग टाकली नाही ना, बघूच नको.
नशीब बाहेर नाही गेलं.
दिसतंय ना, दिसता ना.
बाद रुपेश परब बाद झालेले आहेत.
एक
हे षटकारच्या नादामध्ये बाद झालेले आहेत रुपेश परब.
ए मला पण मला पण.
रुपेश परब यांची रागा घेण्यासाठी आले आहेत ते. नाव काय रे मित्रा?
उभीच किता तू वय
विशाल.
अरे ए, ए, ए.
हा दादा.
हो काय म्हणतो चहा जरा घेऊन ये.
नाही
जाऊ जाऊ घेऊन
हा
ना दोन मिनिटं.
विशाल रुपेश यांच्या जागेने झालेले आहेत आणि झेलबाद, कदाचित झेलबाद झाले आहेत. बाद बाद विशाल बाद. हॅट्रिकचा चान्स,
मस्त पॉईंट आहे दे दे देऊन टाक दे ना.
ए अजून एक अजून एक एक मार.
वैभव सावंत यांना हॅट्रिकचा चान्स आहे. फोर्टी प्लस मध्ये वैभव सावंत यांना याचा चान्स आहे. ऋषिकेश यांनी चांगल्या प्रकारे कॅच पकडली आहे. ऋषिकेश यांनी चांगल्या प्रकारचा झेल पकडलेला आहे. धन्यवाद ऋषिकेश. रोशन काय ऋषिकेश आहे रोशन.
चालू आहे ना. अरे जागेवरून खेळ ना राजा.
नो दे
एकच धाव.
ए
बॅट्समन राजेश राजेश सावंत विशाल यांच्या जागेने आणि सतीश सावंत.
दे राजन राजन सावंत लगातार तीन सिक्स लगातार तीन चौकार मारले ना. हा तीन चौकार मारले बाय पास झाला.
बाउंड्री घातली, बाउंड्री घातली, बाउंड्री घातली, बाउंड्री घातली.
नको पाहिजे.
तो आउट झालो.
झाले वरी संपले.
होरी संपले.
आता सा गांगेश्वर विरुद्ध
जावा रे बिल्डिंग जावा.
राजा ए सारा सारा गेलेलो पाटील हो.
विरुद्ध विरुद्ध आणि गांगेश्वर.
सारा गेलेलो पाटील माहितीये का?
पुढचा चेंडू पिंपरोळी.
राहून हे फक्त फिल्डिंग करतानाच दिसत.
पहिला चेंडू पहिली धाव आणि बाद झाले आहेत योगेश.
ए भारी आहे भारी आहे भारी भारी संत्या
धावचीत झाले आहेत योगेश. योगेश योगेश फिल्डर, फिल्डरचं नाव काय? ए फिल्डरचा विशाल ना?
विशाल विशाल
विशाल विशाल चांगल्या प्रकारे फिल्डिंग क्षेत्ररक्षण केले विशाल यांनी आणि धावचीत केलं योगेश यांना.
भारी. विशाल अर्धा डझन अंडी. ए ए
आणि योगेश यांची जागा घेण्यासाठी येत आहेत
मेन म्हणजे फिल्डिंग ना आहे मध्ये
ए
ते
मेन
ए रनआउट केल्या म्हणून अर्धा डझन अंडी सांग.
वैभव सावंत. सतीश सावंत सकाळपासून सकाळपासून एवढे सामने झाले त्यामध्ये त्यांनी उत्कृष्ट प्रकारे गोलंदाजी केली आपली.
रनआउट केल्याबद्दल अर्धा डझन अंडी सांगत हो.
पुढचा चेंडू सतीश सावंत यांचा वैभव यांना.
रन ना ते का नको तकडे नको जाता नको
पाहूया
तेका सांग जरा.
कॉमेंट दुसरं कोणतरी बोललो असं सांग.
वैभव काय करतात ते आपल्या संघासाठी.
तू बोल ना. बाबा खाया तो
आणि वैभव काही समजू शकले निर्धाव चेंडू. वैभव काही हा चेंडू समजू शकले नाही आहेत.
बाबा काही दिसत नाही ना रे. बाबा खाणार
चिराग लावले चेंडू.
मगाशी नील मेला यांनी बाहेर टाकलेले. हे ह्या तर
उत्कृष्ट अशी गोलंदाजी करताना दिसत आहेत ते सतीश
ठेव तुझे रे, आता आमची मॅच.
खया
तू हरलेलो काय
सावंत. पुढचा चेंडू वैभव यांना.
मी जरी हरलेलो असलोय
वाव
आउट ना आधी.
आणि बाद. असा पण बादच होती, अशा पण बादच होती. पिंटे खय उडी मारतो टाळात.
मला कप्तान ना तो
तो ह्यो हा घेतो.
होय तो ना रे.
हे हे वाटतं काय माहिती.
एक एक बॉल बाकी आहे, ए लास्ट चेंडू बाकी आहे. नवीन बॅट्समॅनचं नाव समीर खांबल. समीर खांबल. सतीश सावंत उत्कृष्ट अशी गोलंदाजी मानावी लागेल.
पण ढकलून खेळता रे.
सकाळपासून त्यांनी चांगल्या प्रकारे संघासाठी गोलंदाजी केली आहे, फलंदाजी केली आहे आणि फुलाखालची प्रॅक्टिस.
जाऊन एक कोणीतरी घेतले ते जाऊन एक चांगली कोणीतरी घेतले खिशात काढून ठेव.
उत्कृष्ट अशी गोलंदाजी सतीश सावंत यांची.
हा हा बरोबर बरोबर आहे, ए बरोबर
हो सगळे ए बरोबर हा.
पहिल्या षटकामध्ये
आहे, घंट्या बरोबर आहे.
एका एका सांगा समजावून सांगतो ते बघ.
विनायक सावंत कुठे असतील तर पॅव्हलियनशी संपर्क
हे तुका बाबा दिसता काय बघणार आहे कॉमेंट
बोल सांगते.
हे बघ, सगळ्याचे पैसेच काढून ठेवलेले होते, देऊची आधी
रोज
तुमची टीम आहे.
आमची
जरा एक चौकार मारलेच ना तर माझ्या म्हणजे
पहिल्या षटकामध्ये सतीश सावंत याने उत्कृष्ट अशी गोलंदाजी करून एक धाव फक्त दिली आहे
मन आहे मन आहे त्याचा जा. मी हळूहळू खेळलोच ना तर अर्धा डझन आणली.
लाईक कोणाक देऊ नको.
आणि दोन विकेट घेतले.
भारी रे, एका अंडी देऊचीच लागते.
उत्कृष्ट अशी गोलंदाजी म्हणावं लागेल ती सडयेवाडी वॉरियर्स कडनं.
तीच फिल्डिंग
चांगलं क्षेत्ररक्षण सडयेवाडी वॉरियर्सचं. एका बाहेर गेलं.
गेलो फिल्डिंग.
एकच धाव, एका धावेने संघाच्या धाव संख्येत भर झाली आहे. धाव संख्या झाली आहे दोन. उत्कृष्ट फलंदाजी आणि धावबाद झाले आहे समीर सावंत खांबल.
अरे ए वाईट ए
उत्कृष्ट अशी पळे बाय बॉल मारू नको रे, कोण खेळतोय ते. बॅट्समॅनचं नाव रोशन. समीर यांच्या जागेवर झालेलं रोशन. आणि वाईट चेंडू, वाईट चेंडू अवांतर धावेने संघाच्या धावसंख्येत भर होते आहे ती.
हे रे काय रे यार.
हा चेंडू कोणालाच समजू शकलेला नाहीये.
कोणाक लागून गेलो?
कॅच होती परंतु सतीश सावंत यांना पण दिसलेला नाही चेंडू, त्यामुळे चौकार.
किती ओव्हर आहे? तिसरी आहे, तिसरी ओव्हर आहे ना?
हा होय होय. ए किती मारले ह्या लोकांनी
चोवीस ला विनर.
आठ आठ धावा.
यांचे झाले होत.
मस्त. चौथा मस्त.
बॉल दिसतात ना.
दोन बोलत फिरवून टाकले उमेश.
योगेश योगेश यांच्या बॅटीतून सलग दोन चौकार निघालेले आहेत कदाचित.
फुल टॉस टाकले, फुल टॉस टाकले. बारात बारा टप करू शकतो, टप करू शकतो.
होत तर
बारा धावा. दुसऱ्या षटकाचा खेळ समाप्त झालाय.
राजाही नाही नाही
दोन षटकामध्ये बारा धावा.
ए लागो लगातार तीन विकेट. ए ए ए इथं सांग.
पुढचा स्कोर बारा.
ए लगातार त्याला सांग.
तिसऱ्या षटक घेऊन येतात राजेश भरडावर.
नाही नाही, एक डझन अंडी.
त्या नशीब.
हॅट्रिकचा चान्स होता राजेश, पाचशे गावले असते.
ए ए ए महेश दादा, ए महेश दादा, एक डझन अंडी.
राजेश सावंत पाचशे रुपये हॅट्रिक घेतलीस तर, आणि एक डझन अंडी. राजेश सावंत एक डझन अंडी आणि पाचशे रुपये लावले आहेत.
ए बॉल
हे राजा विसरलो रे, परत सांग एकदा.
मस्त बॅटिंग हा.
उत्कृष्ट अशी बॅटिंग म्हणावी लागेल सचिन यांची.
आडका मारायला तर पाहिजे.
पुढचा चेंडू सचिन राजेश यांचा योगेश यांना. यापुढे होणारा सामना क्वार्टर सामना, क्वार्टर फायनलचा दुसरा सामना हा
सेफ
विरुद्ध विरुद्ध गांगेश्वर. दोन्ही संघाच्या कॅप्टनने इकडे यायचं आहे, वीरयुद्ध आणि गांगेश्वर. वीरयुद्ध
स्टंप लागलं रे.
बाद
ए out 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 out.
Out out.
बाद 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 आतमधून गेला रे, आतमधून गेलाय, आतमधून.
ए स्टंप सरळ कर.
आउट आहे, आउट आहे. अरे आउट अरे पाठवून दिसता.
स्टंप सरळ स्टंप आतमधून गेला रे.
आम्ही कशा खोटा बोलायचो, अंडी देऊची होत.
नवीन बॅट्समॅनचं नाव, नवीन बॅट्समॅनचं नाव चेतन सावंत.
ए एक विकेट घेतलाय, अजून दोन घ्यायचे बाकी आहेत.
सतरा
सांगत नाही तो रे.
सतरा आठ चेंडू आणि सात धावांची गरज विजयासाठी. विजयासाठी आठ चेंडू सात धावा.
आणि बाद.
येणार
उत्कृष्ट अशी पेडणेकर यांची फिल्डिंग, चांगलं असं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. ते Pednekar, Ravindra Pednekar forty two age मध्ये पण त्याने फिल्डिंग क्षेत्ररक्षण चांगलं ठेवलेलं आहे अजूनपर्यंत. Forty two plus, forty two plus.
हम्म काय बघतायत रे?
चालू आहे काय? मला वर केला बोलो बोलो ना सगळ्यांना. एका ठिकाणी घे ना सांगा बघ ना सगळ्यांना.
बाबा
बाबांनी काहीतरी आता झोपलो असतो
बाबाची टीम म्हणा.
बाबा नऊ मेला वरी बरी टाकल्या नऊ नऊ मॅची
हम्म
हॅलो, एकच धाव. सहा चेंडू सहा धावा, सहा बॉलात सहा रन्स होते ना, सहा बॉलात सहा रन्स.
मॅच टफ होऊ शकतो.
काढू शकत
अतितटीचा सामना, सहा चेंडू सहा धावा. रवींद्र पेडणेकर,
ते चौकार गेला ना दोन फुकटचे.
नावाजलेले पेडणेकर आहेत ते, आपल्या गावामध्ये उत्कृष्ट फलंदाजी गोलंदाजी केलेली आहे आजपर्यंत त्याने.
सगळे मेल्या फिल्डिंग वालेच जिंकले. पहिली फिल्डिंग पहिली फिल्डिंग हा पहिली फिल्डिंग
नवीन बॅट्समनचं नाव काय?
आम्हीच फक्त बॅटिंग
बॅट्समन नाव
आता बघूया मॅच ना.
बॉलर पेडणेकर, रवींद्र पेडणेकर, रवींद्र पेडणेकर
म्हटलं याच्यातला काहीतरी पाडा बिडा बाकीचा म्हणा
धर.
त्यांनी सुद्धा सकाळपासून संघासाठी चांगलंच योगदान दिलेलं आहे.
लायसन्स
रवींद्र पेडणेकर यांनी काय उत्कृष्टरित्या
ह्या कोणता
बघ पैसे बिशे.
त्यांनी
काय नाही.
माझा एटीएम म्हणा.
क्षेत्ररक्षण केलं आहे, बॉलिंग केले आहे. सहा चेंडू सहा धावा, पाच चेंडू पाच धावा.
व्हाईट पॅटर्न आहे.
आता चौकार नाही रे जाऊ.
नाही रे, कमी प्लेअर लावले नाही तसे तेरा घेऊचे अकरा खळे बाहेर होता समोर मग बघूया.
पेडणेकर सामना करतील
सात आठ
व्हाईट
आणि बाद षटकार, डबल षटकार, डबल षटकार सचिन.
अरे ते
व्हाईट
चार चेंडू पाच धावा ना,
अरे कमलाकर नवर मस्त टाकले.
चार चेंडू पाच धावा.
कमलाकर दादा काय कमलाकर दादा
काय
बॅट्समनचं नाव, बॅट्समन नाव, बॅट्समन
सहा बॉलात आठ काय सात होते होते.
माहिती आहे भाई.
वैभव.
सारच नाही येत रे सापडला आपण म्हणतो.
अरे ते का खेळातच दिले नाही.
हम्म असं
सहा गडी बाद झाले आहेत आतापर्यंत आणि धावसंख्या त्यांची एकोणीस आणि पाहिजे आहेत पाच धावा, पाच पाच धावा विजयासाठी पाहिजे आहेत चार चेंडूमध्ये, चार चेंडू पाच धावा विजयासाठी, चार चेंडू आणि पाच धावा.
हो ते
पेडणेकर याने उत्कृष्टरित्या गोलंदाजी केलेली आहे. पाहूया पुढचा चेंडू.
बाद. धावचे धावचे झालेले आहे.
मॅच फिरली.
तीन चेंडू पाच धावांची गरज, सातवा गडी बाद.
थांब थांब, राजा
हो, ते ते दोन बाउंड्री.
राजा पाहिजे येऊन दे, राजा फिल्डिंग येऊन दे.
हा, नाही तर बरोबर.
राजा भारी भारी आहे.
बॅट्समॅनचं नाव सांगा प्लीज.
बस ते आठ रन फुकट.
काका नाव सांगा तुमचं. प्रकाश. तीन चेंडू पाच धावांची गरज, अटीतटीचा सामना. QUARTER FINAL मध्ये फर्स्ट सामना झालाय, अटीतटीचा सामना आणि हा बाद. हॅट्रिक पेडणेकरांनी हॅट्रिक घेतलेली आहे.
मस्त.
उत्कृष्टरित्या हॅट्रिक हॅट्रिक चांगल्या प्रकारे पेडणेकर रवींद्र पेडणेकर यांनी उत्कृष्ट अशी फलंदाजी, गोलंदाजी आणि उत्कृष्टरित्या
टी शर्ट या काव लावून
सेमीत गेले
ए मित्रा नाव सांग, मित्रा नाव. अभिषेक. अभिषेक
चौकार बसता आला बस.
उत्कृष्ट मानावं लागेल ते रवींद्र पेडणेकर आहे ना, फोर्टी फोर्टी टू प्लस असून सुद्धा त्यांनी आपल्या संघासाठी लास्ट षटक अटीतटीच्या सामन्यामध्ये त्यांनी चांगलं योगदान दिलंय. दोन चेंडू आणि पाच धावांची गरज. चांगलं अशा अशा प्रकारे
पुढच्या वर्षी ना लिलाव टाक करू बाई ना. हा, माका व्हायला काय लाव मारेल मारेल पुढचा जवळ मारेल.
म्हणावं लागेल ते. पाहूया पुढचा फटका आणि चौकार.
दोन गेले एक
एक चेंडू एक धाव, एक चेंडू एक धाव.
झाले.
उत्कृष्ट असा गॅप मारला अभिषेक.
एका बॉलात एक
एक चेंडू एक धाव. कंपल्सरी चेस करायचा आहे. Compulsory chase, compulsory chase, compulsory chase आहे.
मला एवढी मॅच काढली
बघितला.
पुढचा टॉस लढवून घ्या ना गांगेश्वर आणि
हा
अरे त्याने एवढं हळू टाकलं की त्याने ताकद काढले ना आधी थांबू कसं
हा,
ये चेतन केतन.
ए सोनटे ए
एक बॉल एक.
एक चेंडू एक धाव.
ए फास्ट टाक ए.
अटीतटीचा सामना. हे बाहेर राहा मित्रांनो, अटीतटीचा सामना, अटीतटीचा सामना होत आहे.
झालं, एवढा टाइम घेतला, झालं विषय संपला.
तो बाबा थंय या
उत्कृष्ट अभिषेकाने गॅप काढला आणि चौकार मारलाय आणि विजयासाठी संधी दिली आपल्या संघाला. पाहूया दोन्ही संघ विजयाच्या दिशेने आहेत.
फुलटॉस टाकता
पाहू पुढचा चेंडू पेडणेकर यांचा.
हा,
आणि विजयी झाले ते
स्लो हळू टाकता
महापुरुष हा संघ विजयी झाला आहे. अभिषेक याने उत्कृष्टरित्या मॅच काढून दिलेली आहे ती संघाला आणि विजय झाला तर महापुरुष संघ.
हा तेच आणि स्लो टाकतो रे.
उत्कृष्ट अशी बॅटिंग केली ती टायमाला येऊन आपल्या संघासाठी. पुढचा डाव होईल त्या डांगेश्वर विरुद्ध
आता मागे चौकार आला पाहिजे. तुझ्या टीममध्ये होता ना?
नाही.
ते दोन फोर.